देवळाली विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून आलेल्या आमदार सरोज अहिरे या सध्या भावी पालकमंत्री म्हणून वावरत आहेत की काय, अशी शंका मतदारसंघात नागरिकांना येत आहे. शासकीय विश्रामगृहातील रायगड या राखीव बंगल्यावर बेकायदेशीरपणे बैठक घेत आमदार सरोज अहिरे यांनी शासकीय नियमांची पायमल्ली केलेली आहे. तर दुसरीकडे अजित पवार आज नाशिक दौऱ्यावर असल्याने भगूर नगरपालिकेने मंजूर करून आणलेले कामाचे आमदार सरोज अहिरे या स्वतः श्रेय घेत आहेत. शिवसेनेचे उपनेते आणि भगूर नगर परिषदमध्ये कार्यरत असलेले विजय करंजकर यांच्या पाठपुराव्याने भगूरच्या पाणी योजनेचा प्रश्न मार्गी लागलेला असून त्यासाठी विजय करंजकर यांनी माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून शासन स्तरावरून चोवीस कोटी अडतीस लाख रुपये एवढा निधी नगर विकास खात्याकडून मंजूर करून आणलाय. वास्तविक पाहता भगूर नगर परिषद ही देवळाली विधानसभा मतदारसंघात असली तरी पाणीपुरवठा योजनेचं कामाचं श्रेय आमदार सरोज अहिरे स्वतः घेऊ इच्छित आहेत. दोन दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नाशिकमध्ये जाहीर सभा झाली आहे. या सभेत एकनाथ शिंदे यांनी या भगूरच्या पाणीपुरवठा योजनेच्या संदर्भात संदर्भ देत विजय करंजकर यांच्याच पाठपुराव्यामुळे ही योजना कागदावरून प्रत्यक्ष कामामध्ये उतरलेली आहे.
गुलाबरावांनी भगूरचं नाव घेतलं. अरे आप्पांनी पहिली नगरपालिका भगूरची आणली. तिथं मध्ये जे मी गेलो होतो, आप्पा पहिले चुकीच्या जागी होते. आप्पाला माहीत आहे खरा बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा चेला कोण, तर एकनाथ शिंदे. कसा आप्पा राहणार तिकडे? आप्पा आले आणि भगूरला आपण पाणी पुरवठा योजना पण मंजूर केली आप्पाच्या मागणीवर.
पुढील आठवड्यात उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या कामाचं भूमिपूजन आयोजित केल्याचं विजय करंजकर यांनी म्हटलं आहे.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशी युती आहे. युती धर्म पाळताना प्रत्येकाने प्रत्येकाचा धर्म पाळला पाहिजे. भगूर नगरपालिकेमध्ये निर्विवाद शिवसेनेची सत्ता आहे आणि निश्चितच मी शिंदे साहेबांच्या सोबत आहे आणि शिंदे साहेबांच्या सोबत असताना वेगवेगळे प्रकल्प हे आदरणीय शिंदे साहेब नगरविकास मंत्रालय त्यांच्याकडे आहे आणि त्यामुळे नगरपालिकेचे मोठ्या प्रमाणात प्रकल्प या ठिकाणी शिंदे साहेबांनी स्वतः मंजूर केलेले आहे. मग त्यामध्ये सावरकर स्मारकासाठी दिलेला चाळीस कोटीचा निधी असेल किंवा ही चोवीस कोटीची ही पाणी योजना असेल, त्याच्यानंतरही आणखी चार प्र-, चार प्रकल्प आहेत. परंतु नगरपालिका हा एक स्वतंत्र विभाग आहे. नगरपालिका ही स्वतंत्र ॲक्ट असणारी एक संस्था आहे आणि त्या संस्थेला एक प्लॅन तयार करणं, त्याचं एस्टिमेट सँक्शन करणं, एस्टिमेट सँक्शन केल्यानंतर प्रस्ताव पारित करणं, प्रस्तावाला मंजुरी घेणं आणि मंजुरी मिळाल्यानंतरच त्याचं उद्घाटन करणं, तर हे नगरपालिकेने घेतलेलं काम. दोन दिवसापूर्वी शिंदे साहेबांना शिंदे साहेबांनी सांगितलं की ही पाणी योजना मी दिली, बरोबर आहे, त्यांच्या लक्षात आहे आणि निश्चितच थोड्याच दिवसामध्ये बऱ्याच योजनांचं उद्घाटन करण्यासाठी, त्याचे भूमिपूजन करण्यासाठी शिंदे साहेब भगूरमध्ये येणार आहे. त्याचं निमंत्रण देखील आम्ही दिलंय. परंतु आज हे ऐकल्यानंतर एकदमच धक्का बसला का काही संबंध नाही. अजितदादा हे आमच्या म्हणजे युतीचे नेते असतील, परंतु युतीचे नेते असताना सुद्धा अशा कामामध्ये जे काम ज्याचं असेल त्याला त्याचं श्रेय, त्याला त्याचं हे धोरण, त्याचं ते ध्येय त्याच्यापर्यंतच सीमित राहिलं पाहिजे. कोणाच्याही कामावर कोणी डल्ला मारावा आणि कोणी काही हे करावं, येणाऱ्या काळात त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ. नाही नाही, मतदार एवढे भोळे नसतात, बुटं पायात ठेवून मोजे मारत नाही. मतदार एवढे भोळे नसतात, मतदार त्यांना त्यांची जागा त्यावेळेला दाखवून देतील.
आप्पा, तुम्ही काय
गेल्या सात वर्षापासून या प्रकल्पाची जी काही पाणी पुरवठा योजना आहे धरणापासून तर इथपर्यंत त्याचा एक बृहत आराखडा सात वर्षापासून तयार होत होता. ज्या एजन्सीला भगूर नगरपालिकेने नेमलं ते पाच सात वर्षापूर्वी त्या तुमच्या धुळे येथील एका एजन्सीला ते काम दिलेलं होतं. त्या एजन्सीनी त्याचा बृहत आराखडा तयार केल्यानंतर त्या याच्यानुसार त्याला सँक्शन घेतलं आणि सँक्शन घेतल्यानंतर त्याचं एस्टिमेट तयार केलं. एम जी पीच्या माध्यमातून त्याला एस्टिमेटला मंजुरी घेतली आणि मंजुरी घेतल्यानंतर शिंदे साहेबांकडे हा प्रकल्प देऊन त्याला आपण स्वतः मंजुरी घेतलेली आहे.
केव्हा मंजूर?
सर्व पत्रव्यवहार माझ्याकडे आहे आणि ते निश्चितच तुम्हाला आज सुट्टी आहे, सुट्टी जरी असली तरी ते मी मागून घेऊ शकतो, ताबडतोब ते आपल्याला मिळू शकतं.
अजित.
मी म्हणेल की हा पोरकटपणा आहे, पोरकटपणा. आता दादा हे दादा हे या प्रवाहातले नेते आहेत, दादा हे प्रशासनावर पकड असणारे नेते आहेत. त्यांना प्रशासनिक काम कोणाचं कुठं आहे आणि कोणाचं काम कुठं होऊ शकतं हे दादांना सुद्धा माहिती आहे. त्याच्यामुळं दादा त्याचा विचार करतील.
पवारांचा की अजित पवारांचा?
आता ज्यांनी उद्घाटन लावलंय त्याचा काही संबंधच येत नाही. हे काम जर भगूर नगरपालिकेचं आहे, भगूर नगरपालिका करेल. इकडे बॉडी जरी नसली तरी आम्ही शिवसेनेचे मुख्य सर्वे सर्व आहोत ना. त्याच्यामुळं कोणाच्या कामावर कोणी डल्ला मारावा हे अशोभनीय बाब आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांनी सरोज अहिरे यांना मानसकन्या मानल्यामुळे मागील पंचवार्षिकमध्ये सरोज अहिरे या निवडून आल्या होत्या. मात्र शरद पवारांची मानसकन्या असलेल्या देवळाली विधानसभेच्या आमदार सरोज अहिरे यांनी नंतर शरद पवारांना टाटा बाय बाय करत अजित पवारांची वाट धरली. नंतर लाडक्या बहिणीच्या योजनेखाली देवळालीतील मतदारांनी पुन्हा एकदा सरोज अहिरे यांना दुसऱ्यांदा विधानसभेतच धाडलेला आहे. मात्र निवडून आल्यानंतर काहीतरी विकास कामं केलं असं दाखवण्यासाठीच भगूर नगर परिषदेने मंजूर करून आणलेले काम स्वतः सरोज अहिरे आपल्या नावावर शिक्कामोर्तब करत आहेत. मात्र देवळाली विधानसभा मतदारसंघातील आणि विशेषतः भगूर परिक्षेत्रातील जनता सुज्ञ असून सरोज अहिरे यांनी कितीही या कामाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला तरी ते जनता स्वीकारेल का असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. N C N news Nashik.